तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे शेतकरी मित्रांनो. तर आपण आता सुरू केलेली मोटर पाहू शकता, मोटर सुरू झालेली आहे आणि हे जात आहे पाणी. आपण याला सारंग म्हणतो, बाकीचे वेगवेगळ्या पद्धतीने त्याला म्हणतात, पण आपण याला सारंग म्हणतो. हे सारंगद्वारे पाणी जात आहे. तर असं पाणी बाऱ्या बाऱ्यापर्यंत जात आहे. तिथून आपल्याला हे आपण केलं लागवड केलेलं आहे. हे आहे पालक आणि इकडं आहे शापू. पाहू शकता, हे आपला हत्यार आहे. याला आपण पावडे पण म्हणता, फावडा पण म्हणता. ते याच्याने भारत असं तोडलं जातं मित्रांनो. हे इथं ठेवलेलं जातं आणि अशा पद्धतीने तोडलं जातं आणि अशा पद्धतीने भरलं जातं. म्हणून आपण त्याला खूप दिवसापासून वरचं पावसाळा जे पाणी आहे ते जे येत होतं, पण आता सध्या आपण त्याला सुरू हां जे आपण जे विहिरीतलं जे पाणी आहे ते आपण त्याला आज देत आहोत पहिल्यांदा. ते तुम्ही पाहू शकता, शापूची वाढ बऱ्यापैकी झालेली आहे. म्हणून त्याला आपण खत वगैरे लावून केलेलं आहे आणि खत लावणी करून त्याला आपण पाणी दिलेलं आहे. हा स्पेशल आपण शापू आहे आणि इकडं मिक्स केलेला आहे, शापू पालक मिक्स आहे आणि इकडं स्पेशल आपण पालक आहे आपला. पालक पण बारीक बारीक व्यवस्थित झालेला आहे. पाहू शकता, त्याला आपण खत वगैरे दिलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, आपण दाणेदार खत त्याला दिलेलं आहे. त्याच्या युरिया मिक्स केलेला आहे जेणेकरून त्याचं वाढ व्हायला पाहिजे, म्हणून आपण त्याला खत दिलेलं आहे मित्रांनो. तर आपण हा असा किरकोळ बाजारामध्ये विकू शकतो आपण शापू पालक. म्हणून आपण शापू पालक हे टाकलेला आहे. खूप दिवसापासून त्याला वरचाच पाऊस येत होता, तेच पाणी त्याला जात होतं. तर आपण आता त्याला सुरुवात केली आहे. आज पहिलाच दिवस आहे त्याला पाऊस पावसाचं पाणी आपण वरून येत होता, पण आता आपले विहिरीचं जे पाणी आहे ते आपण त्याला सोडलेलं आहे. तुम्ही पाहू शकता पाहू शकता. तर आता भरपूर दिवसापासून आपण त्याला पाणी दिलेलं न नव्हता, म्हणून ते पाऊस येत होता, म्हणून आपण पाणी द्यायची गरज नव्हती. पण आता पाऊस दोन दिवसापासून बंद झालेला आहे, म्हणून आपण ते आपलं विहि विहिरीतलं जे पाणी आहे ते आपण देत आहोत. आणि आपण आपली मोटर चालू केली आणि आपण पाणी भरायचं काम सुरुवात केलेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण किरकोळ भाजीपाला केलं पाहिजे, जेणेकरून आपले जे आठवड्याचा जो के किराणा बाजार आहे ते त्याच्यावर आपल्याला आधार होऊन जातो. जेणेकरून आपल्याला जे पैसे असतात आपले ते त्या पैशाने आपल्याला ब जे भाजीपाला आपण विकतो आहे त्याच्याने आपलं बाजार वगैरे केलं जातं. म्हणून आपण ते थोडं फार आपण केलं पाहिजे. किरकोळ भाजीपाला केलेला आहे आपण, शापू पालक केलेला आहे पाहू शकता. आणि इकडं आपलं परत इकडं चवळी लागवड केलेली मित्रांनो.
त्याला सो सोबतच परत चवळी पण आहे, चवळी पण बऱ्यापैकी आहे. पाहू शकता त्याला एकदम मस्त तसं दाणे आलेले आहेत. पाहू शकता चवळी, पाहू शकता शेंगा किती मस्त आहे शा शेंगा. असं एवढं आपण थोडं थोडं म्हणजे किरकोळ भाजीपाला केलेला आहे, थोडं थोडं म्हणजे जेणेकरून आपला किराणा त्याच्यावर चालला जाईल, पूर्ण त्याच्यावर होईल असं पद्धतीने आपण किरकोळ भाजीपाला केलेला आहे. जास्त काय केलेलं नाही आहे, कारण की जास्त केल्याने आपल्या पावसामध्ये थोडंसं भाजीपालाचं भरपूर काही नुकसान होतं, म्हणून आपण जास्त भाजीपाला केलेला नाही मित्रांनो. तर असंच पद्धतीने आपण किरकोळ भाजीपाला करणार मित्रांनो. आणखी पुढचे जे आपण भाजीपाला असेल ते आपण लागवड किंवा आपण जेव्हा लागवड करू किंवा आपण कोणत्याही भाजीपाला करू तर आपण नेक्स्ट पुढचा व्हिडिओ नेक्स्ट आपला येणारच आहे. तर तोपर्यंत आपण असंच नवीन नवीन ब्लॉग वगैरे राहणार आपल्या शेती शे शेतीतच. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला एकदा नक्कीच भेट द्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो. जय जवान जय जय किसान.